सरवर शेख यांच्यावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करा. आरोपींना लवकरात लवकर अटक करायची मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांना करण्यात आली. काही दिवसांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सरवर असलम शेख यांच्यावर आरोपी धन्या उर्फ दानिश शेख, साहिल लाला गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालिब आणि इतर यांनी सरवर शेख यांच्यावर गोळीबार करून आणि घातक शस्त्रांचा वापर करून सरवर शेख यांचा खून रिपीट सरवर शेख यांच्या खुनाचा प्रयत्न केला असल्याचा प्रकार घडला होता. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्या विरुद्ध भरपूर गुन्हे दाखल असून परिसरात दहशत, दमदाटी, खंडणी, जीविताचं नुकसान, मालमत्तेचं नुकसान अशा प्रकारचे गुन्हे आणि बेकायदेशीर कारवायाबाबतचे रेकॉर्ड अहमदनगर शहरातील पोलीस स्टेशनमध्ये उपलब्ध आहेत. आरोपी सराईत असून पोलीस यंत्रणेमार्फत आजपर्यंत कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. एक प्रकारे पोलिसांमार्फत कारवाई करण्यात येत नाहीये. शहरामध्ये वातावरण अतिशय नाजूक असून लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत. त्या परिस्थितीत पोलीस यंत्रणा ही केवळ या कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्याचं भासवून गुंडांना आणि सराईत गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. वर नमूद आरोपी हे पुन्हा शहरामध्ये प्राणघातक हल्ले करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करण्याची पुरेपूर शक्यता असल्यानं त्यांच्या विरुद्ध तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करणे गरजेचे आहे. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांच्या विरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही सर्व सदस्य तसेच शहरातील अनेक वेगवेगळ्या सामाजिक संघटना लवकरच पोलीस प्रशासनाच्या विरोधात जनआंदोलन छेडून त्याद्वारे उपोषण, मोर्चे इत्यादी लोकशाही पुरस्कृत मार्गाद्वारे न्याय मागू. आरोपी शहरात खुलेआम बिनधास्तपणे फिरत असून त्यांचे मोबाईल चालू आहेत, तसेच सोशल मीडियावर देखील ते कार्यरत आहेत. यावरून कायद्याचा धाक त्यांना राहिलेला नाही हे दिसून येत आहे. या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना करण्यात आली आहे.
ट्रॅव्हलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वॉक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.